Dnyaneshwari नुसतं नाव ऐकलं तर एक वेगळीच भावना येते, नाही का? आज आपण याच ज्ञानेश्वरीच्या आधारे एका अशा प्रश्नाचा शोध घेणार आहोत जो हजारो वर्षांपासून प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. कल्पना करा, एका बाजूला महाभयंकर युद्ध उभं ठाकलंय आणि ऐनवेळी जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा अर्जुन एका विचित्र संकटात सापडतो. हे संकट काही बाह्य शत्रूचं नाहीये, तर त्याच्या स्वतःच्या मनाचं आहे, त्याच्या विवेकाचं आहे.
आणि हा प्रश्न फक्त अर्जुनाचा नाहीये. विचार करून बघा, जेव्हा आपलं कर्तव्य आणि आपल्या भावना समोरासमोर उभ्या ठाकतात तेव्हा काय करायचं? ही काही कुठली जुनी गोष्ट नाहीये. हा तोच संघर्ष आहे जो आजही आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी येतोच.
तर सुरुवात होते योद्ध्याच्या निराशेपासून. आपण थेट कुरुक्षेत्राच्या रणांगणावर पोचलो आहोत. समोर सैन्य उभं आहे, पण अर्जुनाची नजर जेव्हा समोरच्यांवर पडते तेव्हा त्याला दिसतात त्याचेच आजोबा, त्याचे गुरु, त्याचे भाऊ आणि तो पूर्णपणे खचून जातो.
त्याचं मन इतकं द्रवतं, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जसं पाण्यात मीठ विरघळावं तसं. त्याचा सगळा निश्चय, सगळं शौर्य कुठल्या कुठे नाहीसं होतं. विचार करा, ज्याच्या हातातलं गांडीव धनुष्य कधी सुटलं नाही तेच धनुष्य आज गळून पडतं आणि तो योद्धा रथात खाली बसतो.
आता बघा अर्जुनाची ही अवस्था. एकेकाळी ज्याने देवांनाही हरवलं तो आज करुणेने व्याकुळ झालाय. जो शत्रूंसाठी दहशत होता तो आज रडतोय. अशावेळी त्याचा सारथी, त्याचा मित्र कृष्ण काय करतो? तो त्याला सहानुभूती नाही दाखवत, उलट त्याला एक जोरदार धक्का देतो, त्याच्या आतल्या सामर्थ्याची आठवण करून देतो. कृष्णा त्याला सरळ सरळ म्हणतो, अरे अर्जुना, हा असा दुबळेपणा तुला शोभत नाही. याने तुला स्वर्ग नाही तर फक्त अपमानच मिळेल. उठ, हे मनाचं खचलेपण झटकून टाक आणि उभा राहा. म्हणजे बघा, इतक्या महत्वाच्या क्षणी एका महावीराच्या मनात असा कमकुवतपणा कसा काय येऊ शकतो? हाच कृष्णाचा मूळ प्रश्न आहे.
आणि इथूनच Gita च्या मूळ उपदेशाला सुरुवात होते. अर्जुनाला त्याच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी कृष्ण त्याला एक पूर्णपणे नवा दृष्टिकोन देतो, तो म्हणजे अमर आत्म्याचा.
कृष्णाचं म्हणणं खूप साधं आहे. ते म्हणतात, अरे जे शहाणे असतात ना, ते जिवंत किंवा मृत कोणासाठीच दुःख करत नाहीत. का? कारण ज्याला आपण मी म्हणतो तो खरा मी म्हणजे आत्मा, आणि तो तर अमर आहे. म्हणजे अर्जुनाचा सगळा शोक, त्याचा सगळा गोंधळ एका गैरसमजावर उभा आहे. फरक समजून घेऊया. आपलं शरीर हे तात्पुरतं आहे, ते जन्माला येतं आणि एक दिवस नष्ट होतं. पण आत्मा तो शाश्वत आहे, अविनाशी आहे. त्याला ना जन्म आहे ना मृत्यू. शरीर म्हणजे काय, तर आपण घातलेले कपडे, आणि आत्मा म्हणजे ते कपडे घालणारा.
आणि हा विचार अजून सोपा करून सांगितलाय. बघा, जसे आपण जुने फाटलेले कपडे बदलून नवीन घालतो, अगदी तसंच आत्मा एक जीर्ण झालेलं शरीर सोडून दुसऱ्या नवीन शरीरात प्रवेश करतो. म्हणजे मृत्यू हा अंत नाहीये, ती फक्त एक अवस्था आहे, एक बदल आहे.
हा आत्मा कसा आहे? तर त्याला शस्त्र कापू शकत नाहीत, आग जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा सुकवू शकत नाही. तो नेहमी सारखाच राहतो, तो शाश्वत आहे. मग आता सांगा, जी गोष्ट कधीच नष्ट होऊ शकत नाही तिच्यासाठी दुःख करण्याचा काय उपयोग? कृष्णाचा तर्क अगदी सरळ आहे.
आत्म्याचं स्वरूप तर कळलं, पण आता करायचं काय? मग कृष्ण अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची, त्याच्या स्वधर्माची आठवण करून देतो. कृष्ण अर्जुनाला सांगतो, तू एक क्षत्रिय आहेस आणि एका क्षत्रियासाठी न्यायासाठी लढल्या जाणाऱ्या युद्धापेक्षा मोठं दुसरं कोणतंच कर्तव्य नाही. म्हणजे कृष्ण त्या युद्धाकडे एक कौटुंबिक संकट म्हणून बघतच नाहीये, त्याच्यासाठी ते एक पवित्र कर्तव्य आहे. जणू काही स्वर्गाचं दारच उघडलंय.
आता अर्जुनासमोर दोनच पर्याय आहेत. एक, तो लढेल तर त्याला कीर्ती आणि सन्मान मिळेल आणि मृत्यूनंतर स्वर्ग. आणि दुसरा पर्याय, तो पळून जाईल तर त्याला मिळेल फक्त अपमान, अपकीर्ती आणि पाप. निवड अगदी स्पष्ट आहे, नाही का?
आणि कृष्ण त्याला वास्तवाची जाणीव करून देतो. तो म्हणतो, जर तू पळून गेलास तर हे सगळे मोठे योद्धे काय म्हणतील? ते म्हणतील की अर्जुन भीतीने पळून गेला. ज्यांनी आजपर्यंत तुझा सन्मान केला तेच तुझी निंदा करतील. खरंय, एखाद्या मोठ्या माणसासाठी अपमानास्पद जीवन जगणं हे मरण्यापेक्षाही वाईट असतं.
ठीक आहे, कर्तव्य करायचं हे तर ठरलं, पण हे युद्ध तर भयंकर आहे. यात होणाऱ्या हत्येचं पाप लागणारच. मग त्या पापापासून वाचायचं कसं? इथेच कृष्ण Gita चं सार सांगतो, निष्काम KarmaYog.
हा निस्वार्थ कर्माचा मार्ग आहे तरी काय? तर सगळ्यात पहिलं फक्त आपलं काम करायचं, त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. दुसरं, त्या कामातून काय मिळेल, यश की अपयश याचा विचारच करायचा नाही. तिसरं, यश मिळालं तरी हुरळून जायचं नाही आणि अपयश आलं तरी खचायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मी करतोय हा अहंकार सोडून द्यायचा. हेच Gita तल्या सर्वात महत्त्वाच्या श्लोकांपैकी एक आहे. तुला फक्त तुझं कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळांवर नाही. म्हणजे आपलं काम करत राहा, पण त्यातून काय मिळणार आहे याचा हव्यास धरू नका. स्वतःला त्या परिणामांचं कारण समजू नका आणि कर्म करणं सोडूनही देऊ नका. सगळं लक्ष फळांवरून काढून कर्माच्या शुद्धतेवर आणायची ही प्रक्रिया आहे.
आणि ही जी अवस्था आहे ना, जिथे यश आणि अपयश दोन्ही सारखंच वाटतं, मनाचा हा जो समतोल आहे, याच अवस्थेला योग असं म्हटलं आहे. या अवस्थेत राहून काम केलं तर माणूस जगातल्या कुठल्याही संघर्षात अडकत नाही, तो त्यातून मुक्त राहतो.
हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात एक स्वाभाविक प्रश्न येतो. तो विचारतो, ठीक आहे कृष्णा, पण ज्याला हे सगळं ज्ञान मिळाले, ज्याचं मन असं स्थिर झालंय, तो माणूस ओळखायचा कसा? तो कसा बोलतो, कसा वागतो, कसा चालतो?
यावर कृष्ण उत्तर देतो, अशा व्यक्तीला स्थितप्रज्ञ म्हणतात. स्थितप्रज्ञ म्हणजे काय? तर ज्याची प्रज्ञा म्हणजे बुद्धी स्थिर झाली आहे, ज्याचं मन बाहेरच्या जगात नाही तर स्वतःच्या आत्म्यात रमलेलं आहे, त्याला आनंदासाठी किंवा समाधानासाठी बाहेरच्या कोणत्याही गोष्टीची गरज नसते.
या स्थिर मनाची लक्षणं काय? तर दुःखाने तो विचलित होत नाही, सुखाची त्याला लालसा नसते, त्याच्या मनात आसक्ती, भीती किंवा राग नसतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो आपल्या इंद्रियांना विषयांपासून मागे खेचू शकतो. अगदी तसंच जसं कासव धोका दिसल्यावर आपले पाय आणि मान कवचाच्या आत ओढून घेतं.
कारण हे नियंत्रण खूप महत्वाचं आहे. ज्याची इंद्रिय ताब्यात नाहीत ना, त्याचं मन भरकटत राहतं. अगदी तसं जसं समुद्रातलं एखादं जहाज सोसाट्याच्या वाऱ्याने कुठल्या कुठे वाहून जातं. या इंद्रियांची शक्ती इतकी आहे की त्यांच्यावर ताबा नसेल तर ज्ञानी माणसाची बुद्धीसुद्धा भरकटू शकते.
तर मग प्रश्न उरतो की या सतत बदलणाऱ्या जगात, धावपळीच्या आयुष्यात असं स्थिर मन मिळवायचं तरी कसं? Dnyaneshwari तील हा संवाद इथे संपत नाही, किंबहुना इथूनच तो सुरू होतो. निराशेपासून कर्तव्याकडे आणि कर्मापासून ज्ञानाकडे जाण्याचा एक कालातीत मार्ग तो आपल्याला दाखवतो. एक असा मार्ग जो कदाचित आजच्या काळात पूर्वीपेक्षाही जास्त महत्त्वाचा ठरतो.